हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण केळ्याचं शिकरण कसे करायचे ते पाहणार आहोत. केळाचे शिकरण हे सर्वच जण करतात, पण प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी असते. तर पाहूयात शिकरणासाठी लागणारे साहित्य. तर इथे मी केळी घेतली आहेत. तर मी ही संपूर्ण केळी नाही टाकणार आहे, यामधले चारच केळी वापरणार आहे. एक लिटर दूध घेतले आहे, साखर घेतली आहे, वेलची घेतली आहे आणि केशर घेतले आहे. फार जास्त साहित्य लागत नाही आहे, कमी साहित्यात होणार आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेतले आहे. आता ते गरम करायला ठेवले. दूध आपल्याला आटून घ्यायचं आहे. इथे एक लिटर दूध आहे, तर आपल्याला यामध्ये पाव लिटर दूध यातलं आटवायचं आहे. तर पाहू शकता आपल्या दुधाला आता उकळी आली आहे. आता ह्याला आपण अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाही तर आपलं दूध खाली लागू शकतं. स्टीलचं पातेलं आहे त्यामुळे पटकन दूध खाली लागतं, त्याच्यामुळे तुम्ही अधूनमधून असं हलवत जा. आणि दूध उतू जाऊ नये म्हणून यामध्ये आपण पळी अशीच ठेवणार आहोत, म्हणजे दूध उतू जाणार नाही. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची, लो फ्लेमवरतीच दूध आटवायचे आपल्याला. पाहू शकता आपण एक लिटर दूध घेतले होते, त्यामधले पाव लिटर दूध आटले आहेत आणि याला बाजूने अशी साई लागली ती सर्व साई काढून घ्यायची आपल्याला. पाहू शकता आपलं दूध असं घट्टसर झालं आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. ते तर मी साखर घेतली ती संपूर्ण यामध्ये घातली आहे. तुम्ही तुम्हाला किती कितपत गोड लागतं त्यानुसार तुम्ही साखर घाला. आता यामध्ये आपण लगेचच वेलची पावडर देखील घालून घेणार आहोत आणि केशर पण घालणार आहोत. आता साखर वितळेपर्यंत आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. साखर वितळली की गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकता आपण केशर टाकल्यामुळे दुधाला कलरसुद्धा छान यायला लागला आहे, दुधाचा कलर बदलायला लागला आहे. केशर टाकल्यामुळे जे आपण केळी दुधामध्ये टाकतो, फार वेळ झाला तर केळी काळी पडतात, तर केशर टाकल्यामुळे ती केळी काळी पडत नाही. तर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता पाहू शकता आपली साखर पूर्ण वितळली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे दूध थंड झालं की यामध्ये आपल्याला केळी कट करून टाकायची. लगेच आपल्याला दुधात केळी कट करून नाही टाकायची, दूध थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला दुधामध्ये केळी कट करून टाकायची आहेत. आणि लगेच केळीसुद्धा कट करायची नाही आहेत, नाहीतर केळी आपली काळी पडून जाणार. दूध थंड झालं की मगच केळी कट करायला घ्यायची.
तर पाहू शकता आपलं दूध पूर्णपणे थंड झाले आणि याला कलर देखील खूप छान आला आहे. तर आपण केळी कट करायला घेऊयात. तर इथं मी याच्यातली चारच केळी यूज करणार आहे. तर मी आता केळींची साल काढून घेतली. आता याला आपण कट करून घेऊया. तर केळीचा पाठचा आणि पुढचा भाग थोडा काढून घ्यायचा आणि मग केळी कट करायची. ते इथे मी असे गोल आकारामध्ये केळी बारीक कट करणार आहे. तर काही जण बारीक कट करतात किंवा काही जण बारीक चौकोनी फोडी करतात, म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं, शिकरण सर्वच करतात पण करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आपण अशाच पद्धतीने सर्व केळी कट करून घेणार आहोत. माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल आणि चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता मी सर्व केळी कट करून घेतली आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालणार आहे, पण मी बाउलमध्ये दूध टाकून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी यामध्ये सर्व दूध टाकून घेते. तर आपलं दूध थोडं उरलं आहे, तर यामध्ये मी नंतर परत थोडीशी केळी कट करून टाकणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक असेच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.